नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काल बोलताना असे सांगितले की हे सरकार हे सामान्याचं सामान्य नागरिकांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, बळीराजाच्या अन्नदात्याचं आहे आणि यांच्यासाठी कर्जमाफीची योजना ही आपण अंमलात आणली आणि जे काही कर्जमाफी होणार आहे ही पारदर्शकतेमध्ये कर्जमाफी होणार आहे आणि कुठलाही याच्यामध्ये कोणत्याही जाचक अटी राहणार नाही याच्या सब याच्या देखील त्यांनी वक्तव्य केले आहे. त्यामुळे ही कर्जमाफी सर्वसामान्य शेतकऱ्यांची आहे आणि आणि हे सरकार हे पूर्णतः शेतकऱ्यांसोबत आहे. पण त्यामध्ये देखील आम्ही समोर जाऊन मागील दीड वर्षामध्ये जी काही मदत केली, जी काही पैसा आर्थिक पैसा खर्च केला, त्यामध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतका पैसा हा दीड वर्षामध्ये खर्च झाला आहे असं देखील त्यांनी वक्तव्य केलं, आपल्या भाषणामधून व्यक्त केलं. आणि जे काही नुकसान भरपाई झाली, दुष्काळ नुकसान भरपाई झाली, जे अतिवृष्टी झाली, मागं गारपीट झाली, पाऊस पडला, शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं, त्यामध्ये देखील नुकसान भरपाईचे काही निकष असतात. त्या निकषाच्या बाहेर जाऊन आम्ही शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार होते ते तर तेरा हजार केले, न काही ठिकाणी तेरा हजाराच्या ठिकाणी सत्तावीस सत्तावीस हजार केले आणि बागायतदार शेतकऱ्यांना एक हेक्टरी छत्तीस हजार रुपये ना हेक्टरी देखील तीन हेक्टरपर्यंत अशी मर्यादा वाढवून घेतली आणि छत्तीस हजार रुपये बागायतदार शेतकऱ्यांना देखील मदत केली निकषाच्या बाहेर जाऊन. जसं तुम्ही शेतकरी मायबापसाठी निकषाच्या बाहेर जाऊन जे अवकाळी दुष्काळग्रस्त भागासाठी शेतकऱ्यांसाठी मदत केली, त्याचप्रमाणे अन बोलताना एकनाथ शिंदे साहेब परत एकदा एक मुद्दा सांगितले की आताच आम्ही हजार कोटीचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवला आहे. हजार कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आणि तो प्रस्ताव देखील मान्य होण्याची शाश्वती आहे पूर्ण. तर राज्याचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब, आमच्या शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे, जसा तुम्ही हजार कोटीचा प्रस्ताव पाठवला त्याचप्रमाणे आम्हा शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव देखील हा केंद्र सरकार ठरवतो, त्याचा देखील तुम्ही प्रस्ताव पाठवा आणि त्यांना देखील असं धरून पकडा, तो विषय असा वर्त उचलून धरा, ज्याप्रमाणे तुम्ही नुकसान भरपाईची जसे तात्काळ मदत वाढवून दिली, सात ते आठ हजार होती त्याची तेरा हजार रुपये केली, त्यानंतर सत्तावीस हजार केली बागाय बागायतीसाठी आणि बागायतदार जे बहुवार्षिक पीक होते त्यांना छत्तीस हजार रुपये केले. त्याचप्रमाणे केंद्र सरकारच हा फक्त सोयाबीन कापसाचा भाव हा ठरवतो नंतर त्याच्याप्रमाणेच तो भाव शेतकऱ्यांना मिळतो. आज अशी परिस्थिती आहे का शेतकऱ्यांना पूर्णतः माती मोल असा भाव मिळत आहे, त्याच्यावर तुम्हाला बोलणं शक्य नाही. हे फक्त एक जे तुम्ही निकषाच्या बाहेर जाऊन जे सर्व मदत केली ते मदत देखील तोडकीस आहे.
शेतकऱ्याचं नुकसान होते हेक्टरमध्ये आणि मदत मिळते आराभर जाग्याची. तेरा हजार रुपये हेक्टरीनं लाखो लाख लाखो रुपये द्या. एका एकराचे, एका हेक्टरचे एक लाख एक लाख रुपये हेक्टरी मदत घोषित करा, तेव्हा आपण म्हणू का सरकार हे शेतकरी मायबापाचा आहे. तोपर्यंत आणि हे जे पारदर्शकतेमध्ये कर्जमाफीची योजना आहे ते मागील काळामध्ये दोन हजार एकोणीसपासून असते. तुम्ही हे तिसरी वेळ आहे योजना. देव आपले विद्यमान मुख्य उपमुख्यमंत्री जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून ही योजना अंमलात आणली, तोपर्यंत हे तर तसंच चालू आहे कारभार. आणि निवडणुकीच्या तोंडावर पूर्णतः शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव हे पाडून सामान्य फक्त खाणाऱ्यांचा विचार हा तुमच्या सर शासनाचा चालू आहे. शास सरकार कोणाचं काय लेनदेन आहे आम्हाला कोणत्याही स कोणत्याही सरकारचं कोणत्या पक्षाचं लेनदेन आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला शे हमी भाव हा दाबून पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही तोपर्यंत आमचा शेतकरी हा अन्नदाता. तुम्ही म्हणता ना शेतकरी अन्न अन्नदात्याचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे, त्याचप्रमाणे केंद्र सरकार देखील आपलंच आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी प्रस्ताव पाठवा, का करायचा मिटिंगा लावला, बैठक लावा, का करायचा करा. लाखो शेतकरी येते, तुम्ही बोलवा, मिटिंगला बोलवा का तुम्हा शेतकऱ्याला किती हमी भाव पाहिजेत. आज दोन न तीन क्विंटल न एक क्विंटल एका एकरामध्ये सोयाबीन पिकली, त्या शेतकऱ्याला चार हजार रुपयांना विकावं लागत आहे. कापूस हा सहा न साडेसहा हजाराच्या घरामध्ये येऊन पोचला आहे. एकेकाळी बारा न तेरा हजार रुपये कापसाचा भाव होता. कांदा उत्पादक शेतकरी मरून त्याला फेकू फेकू येत्या एक रुपयानं कोणी खात नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्याची तेच परिस्थिती आहे. टमाटरवाले तर जेव्हा दोनशे न अडीचशे रुपये किलो होता तेव्हा तर मीडियावाले वर्त वर्त धरून दाखवत होते, पण आता टमाटर फेकू फेकू कास्तकार चालला आहे, ते देखील मरून चालला. आमचा शेतकरी फक्त भावामुळे मरता, पिकव पिकवताना कधीच मेला नाही. आणि आजच्याच पेपरची बातमी आहे, पाचशे शेतकऱ्याची महाराष्ट्रात मागं पाच वर्षापासून ज्या पाचशे नऊ शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, फक्त भाव नाही त्याच्यामुळं. हे कर्जमाफीचा मलम न लावता हमीभाव देऊन शेतकऱ्याला बळकट करा. तर शेतकरी मित्रांनो, इथंच थांबतो तुर्तास. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. शेतकरी असाल तर दाबून शेअर करा. धन्यवाद.